मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेताळबाबा चरणी भक्तांकडून चांदीच्या पादुका अर्पण. सविस्तर वृत्तांत असा की दिनांक वीस मे पासून मोडनिंबचे ग्रामदैवत वेताळसाहेब यात्रेस सुरुवात झालेली असून या यात्रेत हजारोंच्या संख्येने भाविक दर्शनासाठी येत असतात. नवसाला पावणारे ग्रामदैवत वेताळसाहेब जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात देखील प्रसिद्ध आहेत. त्यामुळेच अनेक भाविक भक्त हे आपल्या मनोकामना, अडचणी वेताळ चरणी मांडत असतात. अनेक भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात असे भक्तांकडून सांगण्यात येत आहे. त्यामुळे प्रत्येक भक्त हा देवाला काही ना काही तरी अर्पण करतो. अशीच एका भक्ताची मनोकामना पूर्ण झाल्याने त्या भक्ताने श्री वेताळ चरणी चांदीच्या पादुका अर्पण केल्या आहेत. मोडनिंब येथील संभाजीनगरमधील शारदा स्केलचे मालक सचिन सोमासे यांच्यातर्फे दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी भक्ताच्या नवसाला पावणारे मोडनिंबचे ग्रामदैवत श्री वेताळबाबा देवाच्या चरणी एक किलो पंचवीस ग्रॅम चांदीच्या पादुका अर्पण करण्यात आल्या आहेत. या पादुका मोडनिंब येथील भगवंत ज्वेलर्स येथून एक लाख एक्क्याण्णव हजार दीडशे रुपये मजुरी देऊन बनवण्यात आल्या आहेत. सोमासे यांच्या राहत्या घरापासून वाजत गाजत या पादुका श्री वेताळ साहेब चरणी अर्पण करण्यात आल्या. यावेळी सोमासे कुटुंबातील सदस्य व अनेक गावकरी यात सहभागी झाले होते.
दिनांगम वंदे विष्णू भवैरम सर्वलोकैकनाथम ध्याय नित्यं महेशम रजतगिरी चारु चंद्रावसदम रत्नाकल्पजांग पशुपसनम पद्मासीन समन्तात तुतमरण गर्ण व्याघ्र प्रकृती वसानम विश्वाद्यम विश्वंद्यम निखिलभैरम पंचवक्रम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव श्री सिद्धिविनायक महागणपती देवताभ्यो नमः. श्री वेताळ देवताभ्यो नमो नमः.
साहेबाचं
नाही, राहू दे, काय होतं त्याला?